या माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे आणि परिव स्वाभिमानी परिवर्तन पॅनल एकवीस झिरो असा दणदणीत विजय या ठिकाणी मिळालेला आहे. अपेक्षेपेक्षा अतिशय चांगला विजय मिळवलेला आहे आणि विविध संघटना एकत्र येऊन जी वज्रमूठ आम्ही बांधलेली होती सगळ्यांना एकत्र आणलं. विरोधकांचे म्हणजे सत्ताधाऱ्यांचे डायरेक्टर आम्हाला येऊन मिळाले, अनेक मत जे कार्यकर्ते होते ते आम्हाला येऊन मिळाले आणि असा महासागर या ठिकाणी जो तयार झालेला आहे. मी सर्वांचे, सर्व संघटनांचे, सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये कष्ट घेतले, मुख्याध्यापक संघटना असेल, माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षक परिषद असेल, स्वाभिमानी शिक्षक संघटना असेल, मागासवर्गीय शिक्षक संघटना असेल, शिक्षकेतर संघटना असेल, विषय शिक्षक संघटना असतील, जुनी पेन्शन कोर कमिटी असेल, या सगळ्या संघटनांचे मी या संपूर्ण मंडळाच्या वतीनं, स्वाभिमानी शिक्षक शिक्षक शिक्षकेतर मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो आणि हा ऐतिहासिक ऐतिहासिक विजय ज्यांनी ज्यांनी खरं खऱ्या अर्थाने मिळवला, हे हे ही हा विजय हा विजय आम्ही एम एस मरकड सर आणि डी जी भोसले सर यांना समर्पित करतो.
खूप आनंद होतोय. आमचे स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचे सर्वच्या सर्व एकवीस उमेदवार आज या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि सर्वच्या सर्व सभासदांनी, माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या सर्व सभासदांनी आमच्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला, त्याला निश्चितच आम्ही चांगलं काम करून त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आहेत. तर ह्या दहा पंधरा दिवसामध्येच प्रचार करण्यासाठी वेळ मिळाला, शक्य तितकं भेटण्याचा प्रयत्न केला, फोन करण्याचा प्रयत्न केला. माझे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, जे कोणी माझे हितचिंतक होते त्या सर्वांनी या प्रचारासाठी, सर्वचे सर्व एकवीस उमेदवारांच्या प्रचारासाठी धावून मदत केली, त्या सर्वांचे मला आभार मानायचे आहेत. त्याचबरोबर स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व मार्गदर्शक यांचेही मला आभार मानायचे आहेत. आणि जे कोणी आमच्यासाठी सर्व वेगवेगळ्या शिक्षक संघटना आमच्या मागे उभ्या होत्या, सर्वांनी रात्रंदिवस धावून आमचा प्रचार केला आहे आणि सर्वांना निवडून आपल्या सभा सर्व सभासदांनी दिलंय, याबद्दल मला अनेकांचे आभार मानायचे आहेत. तर हा जो सोसायटीचा कारभार करत असताना येता येणाऱ्या पाच वर्षांमध्ये जे आवश्यक ते बदल नक्कीच दिसतील आणि सभासदांच्या हितासाठीच जे काही काम होईल ते सर्व सभासदांच्या हितासाठीच असणार आहे. आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. Thank you.